नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गणेश जयंती विशेष गणेशाचा पाळणा. कैलासी पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मासी आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे जो. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालली बाळा मी आता. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडवली. क्रोधित पित्याने शिक्षा हो दिली, जो बाळा जो जो रे जो. क्रोधित पित्याने शिक्षा हो दिली, जो बाळा जो जो रे जो. त्रिशूळाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. शोधिले रान पाहिले वना, बाळाचे शिर कोठे दिसेना. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे जो. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो जो रे जो. शेवटी गज मुख आणिले, त्यात शिवाने प्राण फुंकले. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो जो रे जो. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मूषकाच्या पाठी बैसुनी खेळे, जो बाळा जो जो रे जो. मूषकाच्या पाठी बैसुनी खेळे, जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडले मोत्यांचे हार, केशरी टिळा कटी पितांबर. गोड मोदकांची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. गोड मोदकांची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्यांचा दया सागर, प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो. विघ्नहर्ताला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू, बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो जो रे जो. ganpati bappa मोरया. मी म्हणलेला पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.